नाशिक येथील प्रसिद्ध काळाराम मंदिर आणि नाशिकची बाजारपेठ आमचे प्रतिनिधी जयंत साठे यांनी घेतलेला हा आढावा.
हा संपूर्ण काळाराम मंदिराचा परिसर आहे. हे मुख्य मंदिर असून हा दक्षिण दरवाजा आहे. चार दरवाजे आहेत, तिथून भक्तांना प्रवेश मिळतो.
लागल्या समुद्र झाली अनायासे, तिथे गंगे लत्यंतराशे, म्हणून राजा दिला ब्राह्मण दया कन्या
गतिमती मिती धरण दयाची शुद्धी मिती निर्वाण तिथी मिती.
या लागे सता जचरणावे त्रिभुवनी केवी निश्चित होवावे, कैसोनी उड्या असावे शस्त्रवर्णी, अंगावरी पडता पाषाण, न सुहावे केवी ओढण, रोगे दाटले अवधान केशी, जेठ चवळले जळत वनवा, तेथून गेले केवी पांडवा, केवी लोका येऊनी सोपद्रवा, केवी ना भजिले माते, अगा मागे ना बजावया लागे.
उदास कदाची.
दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली जो काळाराम मंदिराचा सत्याग्रह करण्यात आलेला होता, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी शिलालेख लावण्यात आलेला आहे.
नाशिक येथील श्री काळाराम मंदिर संस्थान पूर्व महाद्वार आहे.
कोणा ताई ना.
काळ्या दगडाची बांधलेली ही इमारत अत्यंत पुरातन आहे. नागपूर नाशिक महानगरपालिका.
पॅक करून दे ना दादा.
हे पाहिजे होतं अदिदासचं. काही घ्यायचं आहे? हे टिंगू मामाचं हे शर्ट, पॅन्ट.
अगं ऐकायचं का? काही नाही, पोरी आहेत.
चलो.
काय मग तोंड काय मला तोंड काढा तर सुचते का नाही तुला काही? चल सरळ आहे, चुपचाप राह. हो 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 हो.
इकडे पूर्ण हे आहे.
आण ना काय.
घे सावलीत, घे सावलीत, घे सावलीत.
टोपी गेली तोंडावर, कशासाठी रडते?
अरे असे झालं.
हा, झोप झोप.
टोपी घेतली का?
नाही, ते वणीवूनच घेतली आपल्या इथून.
तिकडे एका साईडला, एका साईडला. चलो सामने ॲटो भेटते आता इथं आहे. हा नाही, आम्हाला थोडंसं फिरून घेतो.
सारखा पहिला.
स्वरासाठी घे आतमध्ये.
तुला घेतला नाही.
हम्म, आतमध्ये. हे बघा, हे दुकान आहे. अत्यंत वाजवी दरात ह्या दुकानात आपल्याला वस्तू पाहायला मिळतात.
इकडे चांगले चांगले आहे कपडे. हे इकडे पाहिजे.
किती सुंदर सुंदर आहे.
हे इथं बघ बरं, इथं आहे म्हणतो.
डिस्काउंटमध्ये वाजवी दरात ह्या ठिकाणी नाशिकची मुख्य बाजारपेठ आहे. ह्या बाजारपेठेतील हे दुकान हे दुकान आहे आणि ह्या दुकानामध्ये ग्राहक आलेले आहेत. ह्या ग्राहकांनी इथून बऱ्याचशा वस्तू घेतलेल्या आहेत. हे बघा, खूप हा हे दुकानात भरपूर वस्तू आहेत, कटलरी वस्तू, परंतु अत्यंत वाजवी दरात ग्राहकांचं समाधान होईल अशा प्रकारच्या वस्तू या ठिकाणी विक्रीस ठेवलेल्या आहेत. भांडी आणि इतर वस्तू हे आपल्याला पूर्ण कुटुंबाच्या वस्तू, संसाराला गृहोपयोगी पडतील अशा ह्या सर्व वस्तू आपल्याला या दुकानामध्ये मिळतात.
हा मेन बाजारपेठ आहे नाशिकची. होलसेल दरामध्ये या ठिकाणी विविध वस्तू मिळतात. होलसेल दरात या वस्तू आपल्याला मिळतात. जुनी बाजारपेठ आहे, जुना एरिया आहे. हम्म, अशा अरुंद गल्ल्या. हा जुना भाग आहे नाशिकचा, सुकेनकर लेन. हे बघा, हाच रस्ता जातो काळाराम मंदिराकडे. गोदावरी नदीच्या काठावर आहे आणि आता आपल्याला गोदावरी नदी पण इकडे दिसणार आहे. या गोदावरीच्या नदीमध्येच काठावर अनेक मंदिर आहेत जे पावसाळ्यामध्ये पाण्याखाली येताना आपल्याला दिसतात. हे बघा, ही गल्ली, बोर्ड दिसत आहे काळाराम मंदिर उत्तर दरवाजा. उत्तर दरवाजाकडे हा रोड जातो. हे बघा, अशा प्रकारचं ट्रॅफिक जाम होते या ठिकाणी. जिकडे तिकडे ॲटो रिक्षा लावलेले आहेत. नाशिक दर्शन.
ते आलं बघ स्वातंत्र्य सावरकर गणेश.
हे आहे नाशिकचे गंगापूर रोड, वर्दळीचं ठिकाण, अत्यंत गजबजलेलं ठिकाण असते हे. या ठिकाणी वाहतूक व्यवस्था मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे नेहमीच या ठिकाणी जाम लागण्याची शक्यता असते. बघा, अशा प्रकारची व्यवस्था आहे. ट्रॉफिक बघा, सिग्नल बंद आहे, गाडी सुरू आहे. नागपूर सारखीच व्यवस्था या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळते. आम्ही आज ॲटोत बसून नाशिक सफर करणार आहोत.
फोन कर ना.
शहीद स्मारक. पुण्यासारखी हिरवळ पाहायला मिळते, परंतु ट्रॉफिक मात्र नियंत्रणात दिसत नाही. वेगवेगळे शोरूम्स या रस्त्यावर आहेत. काळाराम मंदिरकडे हाच रस्ता जातो. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी सत्याग्रह केला होता.